ते इथं चालू आहे आईचं.
इथं मी आता भाजीपाला निवडून घेते आणि थोडीशी गडबड सुरू आहे, कारण मला
मागं तुम्हाला कचराही दिसू राहिला असं.
आता मी घेतलेला आहे भाजीपाला विकत आणि भाजीपाला घेतल्यानंतर आधी तो साफ करून घ्यायचा असते. तर थंडीमुळे मी आतमध्येच बसली आणि बाहेर खूप भयंकर अशी थंडी आहे.
आणि इथं केदार झोपलेला आहे.
चला तर पटापट मी आता भाजीपाला साफ करून घेते आणि भाजीपाला साफ केल्यानंतर आज बनवणार आहे मुलांसाठी मी खास रेसिपी.
आणि इथं केदार अजून झोपेतून उठलाच नाहीये, पाहून घ्या. केदार, केदार उठल्याबरोबर मोबाईल घेऊन बसला आहे, पाहू शकता.
चल आण मोबाईल, आता हा मार खाणार आहे म्हणा.
आता केदार मार खाणार आहे आईच्या हात. गौरीची तयारी झाली आहे. गौरी.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे दिवस शनिवार आणि खूप दिवसानंतर तुम्हाला माझा व्हिडिओ येत आहे, तर तुम्ही नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता खूप थंडी, भयानक अशी थंडी पडत आहे आणि या थंडीमुळे असं वाटते की आपण उन्हातच बसावं आणि आपल्या स्किनची पण खूप काळजी घ्यायची असते, केसांची पण खूप काळजी घ्यायची असते हिवाळ्यामध्ये. तर मग मी आज केसांची, माझ्या डोक्याची हेड मसाज करून घेत आहे दिशाच्या हाताने आणि दिशाला पण मी तेल लावून दिलं, तिची पण हेड मसाज करून दिली आणि आम्ही दोघींनी पण मस्तपैकी केसांना तेल लावलं आणि पूर्ण केसाला कोरफड लावून घेतली, चेहऱ्याला पण थोडंसं फेस पॅक वगैरे लावलं, कारण आता लग्न पण जवळ येत आहे, तर थोडीशी आपली स्किन केअर आणि केसांची केअर घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे चालू आहे माझी दिशाची गप्पा पण करणं चालू आहे दोघी मायलेकीचं आणि आम्ही दोघी एकमेकींसोबत टाईम पण स्पेंड करत आहे दोघीजणी. तर इथे मस्तपैकी आमचं हसून बोलून मजाक करणं चालू आहे आणि केसांना तेल पण लावणं चालू आहे. तर दिशानं आधी माझ्या केसाला तेल लावून दिलं छानपैकी आणि त्यानंतर मग मी दिशाला पण लावून दिलं. आणि हा होता शनिवारचा व्हिडिओ, तर मी टाकत होती आज. तर हे बघा, खूप दिवसांनी मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करत आहे. आणि हे बघा, आता चेहऱ्याला मी फेस पॅक पण लावून घेतलेला आहे आणि ते कसं तयार केलं हे मी तुम्हाला पुढच्या एक दोन व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, कारण जोपर्यंत मला त्याचा अनुभव येत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत शेअर नाही करणार आहे. तर हे बघा, आता मस्तपैकी माझी आंघोळ वगैरे झाली. त्याला लावलेली होती कोरफड आणि मस्त हेड मसाज पण करून घेतली होती केसांची, डोक्याची. आणि आता चेहऱ्याला मस्त कोरफड वगैरे थोडंसं फेस पॅक वगैरे लावलं होतं, तर त्यामुळे चेहरा पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे बघा, इथे चेहऱ्यात माझं ग्लो करत आहे छान मस्त. पॅकचा या फायदा झालेला आहे, मी यूट्यूबवरच बघून केलेला आहे घरगुती उपाय. तर अशा प्रकारे छान माझा आता तर अशा प्रकारे छानपैकी माझं आता हे झालेलं आहे, केस वगैरे धुवून आणि चेहरा धुवून झाला आहे. आता व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे मी लग्नाची काय काय तयारी करत आहे. तर आता तुम्ही म्हणणार लग्न कोणाचं, तर लग्न आहे माझ्या काकाच्या मुलीचं. तर काकाच्या मुलीच्या लग्नाची आम्ही करत आहे तयारी. तर आता इथे मी थोडीफार शॉपिंग केलेली आहे, खूप दिवसाआधीच केली होती शॉपिंग, पण मी तुम्हाला काही दाखवलं नाही आहे. आज दाखवणार आहे मी तुम्हाला साड्यांची शॉपिंग, साड्या, ड्रेस थोडंफार मला बॅगमध्ये भरायचं आहे. एका बॅगमध्ये भरून ठेवते सर्व, मला वेळेवर सुचणार नाही म्हणून. तर मी आता सर्व कपाटातलं जे मला आवश्यक आहे ते मी काढून घेते, कारण नंतर मग मला वेळही सापडत नाही. तर असं एक एक करून मी सर्वांचे कपडे काढून घेते बॅगमध्ये टाकायला. तर आता इथे बघा, हा आहे माझ्या दिशाचा ड्रेस. तर आता दिशाचा ड्रेस आधी पॅक करते मी. छान ब्लॅक कलरचा दिशाने घेतलेला आहे ड्रेस. तर तो मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे डायरेक्ट लग्नाच्या दिवशी, तुम्हाला पाहायला मिळणार आहे लग्नाच्या दिवशीच, कारण तिने मनाई केलेली आहे दाखवायसाठी आधी. तर चला तर मग तुमच्यासाठी हा सरप्राईज राहणार आहे ड्रेस. फक्त एवढं की ब्लॅक कलर आहे हा, एवढंच तुमच्यासाठी राहणार आहे. आणि हा आहे माझ्या गौरीचा ड्रेस पिंक कलरचा, हा पण बॅगमध्ये टाकून घेते. आता हे सर्व ड्रेस मी असे छान असे कवरमध्ये पॅक करून घेते मुलींचे, एक एक करून. आणि ह्या आहेत आमच्या दोघींच्या साड्या लग्नाच्या दिवशी नेसायच्या. ही आहे माझ्या मम्मीची साडी, ही बघा, जी आम्ही दिवाळीतच खरेदी केलेली आहे ह्या साड्यांची. ही आहे माझी साडी ग्रीन कलरची. तर ही शॉपिंग मी तुम्हाला आधीच दाखवणार होती, पण काही कारणामुळे मी व्हिडिओज नाही काढू शकले. तर आता मी तुम्हाला प्रयत्न करणार की रोज व्हिडिओ टाकणार म्हणून नक्की प्रयत्न करणार आहे. आता चला तर आता ह्या साड्या आधी पॅक करून घेते मी व्यवस्थित अशा मस्तपैकी.
आता आमचे साडीवरचे ब्लाऊज शिवायला टाकलेले आहेत, ब्लाऊज यायचे आहे शिवून. आणि आणि थोडीफार आमची ऑनलाईन अशी शॉपिंग चालू आहे मुलींसाठी. तर कसं आहे, लग्न लग्न आहे संध्याकाळचं आणि थंडी खूप राहणार आहे, तर त्यामुळे इथे आम्ही शॉलची वगैरे खरेदी केलेली आहे, शॉपिंग केलेली आहे. ही ऑनलाईनच केलेली आहे आणि बरीचशी आमची ऑफलाईन शॉपिंग राहिलेली आहे. तर हा आहे दिशाचा स्टॉल आणि हा आहे गौरीचा. हे पार्सल आजच आलेलं आहे गौरीचे शॉलचं. आणखी मम्मीची शॉल पण बाकी आहे. तर हे बघा, इथे अशा प्रकारे आम्ही केलेले आहेत शॉपिंग शॉलची. हिवाळ्याचं लग्न असल्यामुळे. आणि ही बोलवली आहे मी ज्वेलरी. तर हा आहे माझा या साऊथ इंडियन साडीवरचा नेकलेस आणि हा आहे बेल्ट. तर अशा प्रकारे मी बेल्ट वगैरे पण बोलवले आहे. हे तीन बेल्ट आलेले आहे, एक ब्लॅक आहे. तर अशा प्रकारे मी हे दोन बेल्ट बोलवले, तीन बेल्ट बोलवले आहेत, तर दोन आहे माझ्याकडे. आणि आता मी बरीच चला पॅकिंग करून घेते सामानाची. तर अशा प्रकारे आता इथे सर्व सामान काढून घेते आणि एका बॅगमध्ये भरून घेते पूर्ण. हे बघा, हे आहे केदारचं शर्ट आणि केदारची शेरवानी इथे काढून ठेवलेली आहे. चला तर आवरून घ्या आता बॅगमध्ये सर्व.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.